आमचे जिल्हा अध्यक्ष दत्तू शेठ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, युवक राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी, लंके साहेबांच्यावर प्रत्येक मोहिमेत सहभागी असणारे सगळे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातले आमचे कार्यकर्ते, नेते, आमच्या महिला अध्यक्षा ताई, त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकारी आणि काकडेंच्या अकॅडमीमधल्या आमच्या सर्व मुली, मुलं आणि बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना या मोहिमेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालेलं बघून आम्हासारख्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्फुरण चढलेलं आहे. आणि एवढ्या अवघड किल्ला चढून तुम्ही सगळे वर आला. अनेकांना सवय असेल, पण बहुतेकांना बिगर सवयीचे बहुतेक सगळे होते, पण एकमेकाला ढकलत ढकलत सगळे वर पोचले. पण अनेक तरुणांनी यशवंत गोसावींसारख्या सगळ्यांना हातभार दिला. बरेच लोक या ठिकाणी आज लंके साहेबांच्या याच मोहिमेत सहभागी झाले. हा चौथा किल्ला आहे. महाराष्ट्रातल्या किल्ल्यांची निगा राखावी, संवर्धन करावं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या सगळ्या शूर योद्ध्यांची पदस्पर्श झालेली भूमी किमान सुरक्षित राहावी, हा सगळ्या मराठी मुलकातल्या जनतेचा आग्रह सरकारने फारसं कधी लक्ष दिलं नाही.
खाली नंतर आताच्या वंदना प्रतिज्ञा, मग तुम्ही आभार माना.
आणि म्हणून Nilesh Lankeंनी पुढाकार घ्यायचं ठरवलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज वेगवेगळ्या किल्ल्यावर जाऊन तिथल्या स्वच्छतेची मोहीम, तिथं कमानी उभा करायची गरज असेल तर ती वर येणाऱ्या रस्त्यावर वृक्षारोपणापासून स्वच्छतेच्या सर्व प्रकारच्या प्रयत्न आज युवक म्हणून, युवती म्हणून तुम्ही सगळ्यांनी करायचं ठरवले.
तसंच आभार घ्यायचं, तसंच आभार घ्यायचं. अगोदर बोलता, अगोदर बोला, मग नंतर मग थोडक्यात तुम्ही मग आता तुम्ही आभार असं.
अनेक वेळा महाराष्ट्राच्या इतिहास सगळा यशवंत गोसावींनी तुमच्या समोर जाता जाता उभा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अडचणीचा काळ म्हणजे राजा जयसिंहानं महाराष्ट्रावर केलेलं आक्रमण. अनेक किल्ले त्यांनी घेतले, शेवटी तडजोड होऊन अनेक किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःहून दिले. त्यातली सगळ्यात मोठी अडचणीची बाब होती की हे सगळं करून तुम्हाला दिल्लीला येऊन तिथल्या बादशाह औरंगजेबाच्या समोर यावंच लागेल हा त्यांचा आग्रह, तो देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी मान्य केला. पण मागं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आले त्यावेळी सगळे गेलेले किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा जिंकून घेतले. आज हा माळशेज सारखा किल्ला जो 7 वर्ष झुंजला, रामशेज सारखा किल्ला 7 वर्ष झुंजला आणि या 7 वर्षाच्या झुंजीमध्ये ज्या मावळ्यांनी हा किल्ला लढवला त्यांनाही वंदन आज या निमित्तानं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या एकेका शब्दासाठी तेव्हा हजारो मावळ्यांनी प्राणाची आहुती दिली. स्वराज्य हे आपोआप उभं राहिलेलं नाही आहे. आज देशामध्ये अनेक राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या एवढी आज आठवण कुणाचीही एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक करत नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः स्वयंभू स्वतःचं राज्य निर्माण करणारे राजे होते. शून्यातून त्यांनी त्यांचं विश्व तयार केलेलं आणि म्हणून आज कसं वागायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं, छत्रपती संभाजी महाराजांसारखं वागायचं आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून मराठी जनतेनं वागावं ही आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. मला खात्री आहे, अलीकडचा प्रसंग थोडासा वेगळा आहे, बाका आहे, पण मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्फुल्लिंग ज्या जनतेत रोपलेलं आहे ते स्फुल्लिंग महाराष्ट्रातील स्वाभिमानी बाणा टिकवण्याचं काम करेल आणि अडचणी अनेक असल्या तरी पुन्हा ताट मानेनं महाराष्ट्र उभा करण्याचं काम मराठी जनता करेल असा मला विश्वास आहे. आज या किल्ल्यावर खासदार Nilesh Lankeंनी आपणा सगळ्यांना निमंत्रित केलं आणि हजारोच्या संख्येनं तुम्ही सकाळपासून इथं वर आलेला आहात. तुम्हा सगळ्यांना, Nilesh Lanke साहेबांना, भगरे गुरुजींना, आमच्या दत्तू पाटलांना आणि वाजे साहेबांना मनपूर्वक या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद देतो. ही काही पक्षाची मोहीम नाही आहे, ही Nilesh Lankeंच्या प्रतिष्ठानने काढलेली मोहीम आहे. त्यांच्या आपला मावळा ही जे प्रतिष्ठान आहे त्याची एक मोठी चळवळ महाराष्ट्रात उभी व्हायला लागलेली आहे आणि त्यात असंख्य कार्यकर्ते सहभागी होत आहेत. Nilesh Lankeंच्या या कर्तबगारीला देखील मी या निमित्तानं कौतुकानं वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श महाराष्ट्रात टिकवण्याचं काम, वाढवण्याचं काम तुम्ही सगळे करता आहात, तुम्हाला शुभेच्छा देतो. मागच्या वेळी एका मगाशी भाषण केलं, रायरेश्वरच्या युवकांनी, सचिन कुठे गेला, त्यांनी तर ते रायरेश्वरच्या दिवशी लय पाऊस पडणार आहे असं मोबाईलवर दिसत होतं, म्हणून मी तुझ्या भाषणाला आणि तुझ्या गावाला येऊ शकलो नाही, पण म्हणून त्याचा बॅकलॉग काढायला आज इथं या ठिकाणी आलो.
सचिन
पण रायरेश्वर ही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण करण्याना पहिल्यांदा जिथं शपथ घेतलेली तो रायरेश्वर किल्ला आहे. त्यामुळं आज तुम्ही सगळ्यांनी इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी पदस्पर्श करून ही भूमी पवित्र झालेली आहे, तिथेही तुम्ही सगळे आलात, तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि Nilesh लंकेंच्या पुढच्या मोहिमा यापेक्षाही अधिक वेगाने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या सगळ्या गडकोट किल्ल्यांना संरक्षण देण्याच्यासाठी सरकारचं लक्ष वेधतील, केंद्र सरकारचं लक्ष वेधतील आणि यात आणखीन सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.